Shreya intelligent I A S क्लासेसच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा पाटोदा बुद्रुक येथे भव्य सत्कार समारंभ. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. पाटोदा बुद्रुक, जिल्हा लातूर, दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रेया इंटेलिजंट I A S परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पाटोदा बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. या गौरव समारंभासाठी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यशस्वी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर अभिमान स्पष्ट दिसत होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते पाटोदा नगरीचे प्रथम नागरिक तथा लोकनियुक्त सरपंच माननीय श्री सुनील मारुतीराव नामवाड साहेब, माजी पंचायत समिती सदस्य श्री बाबूराव गुट्टे साहेब, माजी सरपंच श्री बालाजी जाधव, सामाजिक कार्यकर्ते श्री बालाजी बिरादार, श्री भारत केंद्रे, श्री शरद जाधव गुरुजी, श्री अजित गुट्टे सर, श्री माधव जानापुरे, श्री अहमद मुल्ला या सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या यशामागे ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, अशा मुल्ला कोचिंग क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष श्री आयुब मुल्ला सर यांचे सर्व उपस्थित मान्यवरांनी विशेष अभिनंदन केले. विद्यार्थ्यांच्या यशामुळे पाटोदा गावाचे नाव उज्ज्वल झाले असून हे प्रेरणास्त्रोत कार्य आगामी पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल, असा विश्वासही अनेकांनी व्यक्त केला. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा खरं तेच.